मित्रांनो, वास्तुशास्त्राच्या अशा 12 टिप्स आज मी तुम्हाला सांगणार आहे ज्या तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी, प्रसन्नता घेऊन येतील आणि यासाठी तुम्हाला काहीही खर्च करायची गरज नाही. कोणत्या आहेत त्या टिप्स, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि फेसबुकवरनं हा व्हिडिओ बघत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, जेव्हा आपल्या घरामध्ये खूप नकारात्मक ऊर्जा वाढते तेव्हा आपलं मन उदास होतं, आपलं मन कशातच लागत नाही, घरात उगाचच चिडचिड व्हायला लागते, एकमेकांमध्ये वादविवाद होतात, घरात पैसा टिकत नाही आणि या सगळ्या गोष्टीला कारणीभूत असतो आपल्या घरामध्ये असलेला वास्तुदोष. आता हा वास्तुदोष सगळ्यात आधी का निर्माण होतो? चुकीच्या ठिकाणी चुकीची गोष्ट केली किंवा चुकीच्या ठिकाणी चुकीची वस्तू ठेवली की दोष निर्माण होतो. हे गणित आपल्या आयुष्याला सुद्धा लागू पडतं. जेव्हा आपण चुकीच्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी बोलतो त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगायलाच लागतात ना. तसंच हे असतं जेव्हा आपण आपल्या घरामध्ये सुद्धा काही शिस्त, काही नियम पाळत नाही तेव्हा आपल्याला घराचे दोष सुद्धा सहन करावे लागतात. घरामध्ये सुद्धा नकारात्मकता पसरते आणि ती सगळ्यात आधी आपल्या मनाचा ताबा घेते. म्हणूनच घरामध्ये काही गोष्टींचं पालन केलं गेलं पाहिजे, त्यामुळे घरात सकारात्मकता येते. सकारात्मकता आली तर आपलं मन प्रसन्न होतं. मन ज्या घरात प्रसन्न असतं त्या घरामध्ये आपल्या हातून काम सुद्धा चांगलं होतं. आपण एकमेकांना प्रोत्साहित करतो, कुटुंबात एकमेकांमध्ये प्रेम राहतं आणि त्यामुळे संपूर्ण कुटुंबाचीच प्रगती होते. थोडक्यात काय तर या सगळ्या गोष्टी एकमेकाशी जोडलेल्या आहेत आणि म्हणूनच आपल्या घरातलं वातावरण चांगलं ठेवणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आता वळूया आपल्या 12 वास्तू टिप्सकडे. त्यामध्ये सगळ्यात पहिली वास्तू टिप आहे घरातली नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी. त्यासाठी सोपा उपाय म्हणजे दिवसभरात काही वेळ तरी घराच्या खिडक्या संपूर्ण उघड्या ठेवा. असं केल्याने घरात प्रकाश येतो, बाहेरची शुद्ध हवा घरामध्ये येते आणि घरातली सगळी नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. शक्यतो हे काम तुम्ही सकाळी सकाळी केलं तर अतिउत्तम, कारण सकाळच्या वेळी हवेमध्ये प्रदूषण कमी असतं आणि हवा शुद्ध असते. सकाळच्या वेळचं वातावरण अगदी आल्हाददायक असतं. त्यामुळे सकाळी उठल्यानंतर तुम्ही घराची सगळे दारं खिडक्या उघडलेत तर बघा तुमच्या मनामध्ये किती प्रसन्नता येते ते. त्याचबरोबर घराच्या उत्तर दिशेला तुळशीचं रोप लावा. याशिवाय घराच्या मुख्य दारावर श्री गणेशाची मूर्ती, स्वस्तिक किंवा ओम अशी शुभ चिन्ह लावा. ज्या घरांमध्ये सकाळ संध्याकाळ नियमित तुपाचा दिवा लावला जातो त्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा राहत नाही. सगळ्यात महत्त्वाचं, घरातलं देवघर स्वच्छ ठेवा. देवघरात अर्पण केलेले फुलं, हार दुसऱ्या दिवशी काढून टाका. घरामध्ये वाळलेल्या फुलांचा गुच्छ चुकूनही ठेवू नका. त्यामुळे घरातल्या सदस्यांमध्ये वादविवाद आणि भांडणं होण्याची शक्यता असते. अशा परिस्थितीत वाळलेली फुलं घरातनं बाहेर काढा. घरामध्ये काही विद्युत उपकरणं असतील जे नीट काम करत नसतील तर ते ताबडतोब दुरुस्त करून घ्या किंवा जर ते दुरुस्त होणार नसतील तर ते भंगारमध्ये द्या. घराच्या भिंतींमध्ये ओलसरपणा आणि घराच्या भिंतींना तडे गेलेले नसावेत हे सुद्धा लक्षात घ्या. त्यामुळे सुद्धा घरात नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो.
घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी पूर्व दिशेला भांड्यात मीठ ठेवणं शुभ मानलं जातं. मीठ नकारात्मक ऊर्जा दूर करतं आणि सकारात्मक ऊर्जेला आकर्षित करतं. आणखीन एक गोष्ट तुम्ही करू शकता, ती म्हणजे एक बादली घ्या, त्यामध्ये पाणी भरा, त्यात 5 लिंब पिळून त्यात 1 कप मीठ टाका आणि 1/4 कप पांढरं व्हिनेगर घालून या मिश्रणाने सर्व खिडक्या आणि दरवाजे स्वच्छ पुसा. या उपायाने तुमच्या घराची स्वच्छता होईल, घरातनं नकारात्मक ऊर्जा बाहेर पडेल आणि घर स्वच्छ झाल्यामुळे मनही लवकरच स्वच्छ होईल. घरातल्या सदस्यांचं आरोग्य तुमच्या घरातल्या स्वयंपाकघरावर अवलंबून असतं. म्हणूनच गॅस किंवा गॅसचा ओटा अस्वच्छ असू नये, तो स्वच्छ ठेवावा, त्याचा आरोग्यावर परिणाम होतो. याशिवाय या गोष्टीचा तुमच्या आर्थिक परिस्थितीवर सुद्धा परिणाम होतो. बेडरूमच्या चारही कोपऱ्यांमध्ये थोडंसं मीठ शिंपडत जा. 48 तासांनंतर पुन्हा चारही कोपऱ्यांमध्ये मीठ शिंपडा, त्यामुळे सुद्धा संपूर्ण खोलीमधली नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्याचबरोबर त्या खोलीमध्ये जर कोणी आजारी व्यक्ती याआधी राहिली असेल तर त्या नकारात्मकतेचाही परिणाम संपतो. सगळ्यात महत्त्वाचं, घरातल्या सगळ्या बाथरूमचे दरवाजे नेहमी बंद ठेवावेत. त्याचबरोबर घरात कमोड असेल तर कमोडवरही झाकण टाकलेलं असावं. असं केल्याने तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही. तुमच्या घरात सुप्त पडलेल्या ऊर्जेच्या स्रोतांना पुन्हा जागृत करण्यासाठी घराच्या सर्व भागांमध्ये रोज किमान 3 वेळा घंटा वाजवा. हे तुम्ही सकाळी पूजेच्या वेळेला किंवा संध्याकाळी देवाजवळ दिवा लावताना सुद्धा करू शकता. या घंटानादाने नक्कीच फायदा होतो. खोल्यांमध्ये ताज्या फुलांचे गुच्छ ठेवल्याने सर्व प्रकारच्या वाईट शक्तींचा नाश होतो. फुलांच्या सुगंधाने मन प्रसन्न होतं, तसंच आत्मिक शांतीची अनुभूती मिळते. वास्तूनुसार सकारात्मक ऊर्जा मुख्य दरवाजातून प्रवेश करते, त्यामुळे घराचा मुख्य दरवाजा सगळ्यात महत्त्वाचं स्वच्छ ठेवा. आता घरामध्ये या काही गोष्टी तुम्ही करून बघा. कसं आहे, तुम्ही विश्वास ठेवण्याआधी त्या गोष्टी करा आणि मग त्याचा तुमच्या मनावर काय परिणाम होतो ते निरीक्षण तुम्हीच करा. निश्चितच त्याचा परिणाम तुम्हाला चांगला जाणवेल. खरं तर आपलं कल्याण करणारा, आपल्याला सुखशांती मिळवून देणारा देव आपल्या घरातच असतो. पण आपण मात्र काखेत कळसा आणि गावाला वळसा या म्हणीप्रमाणे आपला देव इतरत्र शोधत असतो आणि हा देव म्हणजे वास्तुपुरुष. प्रत्येक घरात हा देव वसतच असतो, परंतु त्याला सदैव प्रसन्न करून घेण्यासाठी घरातलं वातावरण मंगलमय, पवित्र आणि आनंदी ठेवून शांतता राखली पाहिजे. घरात कोणावरही अत्याचार, अन्याय होता कामा नये. कोणाचीही छळवणूक, कचकच असं काहीही होता कामा नये आणि अपवित्र गोष्टी सुद्धा घरात घडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. रोज सकाळी झोपेतून उठल्यावर आणि झोपण्यापूर्वी बिछाण्यातच बसून दोन्ही हात जोडून श्रद्धापूर्वक श्री वास्तुपुरुषाय नमः असं म्हणून वंदन केलं पाहिजे. रोज नैवेद्य दाखवून दर गुरुवारी आणि अमावस्येला धूप जाळला पाहिजे. घरात देवाचे जेवढे काही फोटो, प्रतिमा असतील त्या सगळ्यांना सुगंधी पुष्पमाला घालाव्या. रोज तिन्ही सांजेला रामरक्षा, भीमरूपी अशी स्तोत्र मोठ्या आवाजात म्हणावी. त्याचबरोबर हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे मंत्र घरातील प्रत्येकाने रोज कमीत कमी 5 मिनिटं तरी म्हणावे. मोठ्या आवाजात म्हटल्यास अधिक उत्तम परिणाम होतो. घरात कोणीही कधीही दारू पिणार नाही, एकमेकांना घालून पाडून बोलणार नाही, टोमणे मारणार नाही, घरात आलेल्या अतिथींचा अपमान होणार नाही याची काळजी घ्यावी. असं केल्याने केवळ 4-5 महिन्यातच घरात सत्वगुणयुक्त अशा आनंद लहरी खेळू लागून घरात धनसंपत्तीचा ओघ सुरू होतो आणि घर सुखसमाधानाने भरून जाते. तुम्ही नवीन घरात प्रवेश केला असेल तर वास्तुतज्ञांकडून देवघरासाठी निश्चित दिशा त्यावेळी ठरवून घेणं गरजेचं आहे. मग त्या ठिकाणी देवघर करावं. वेगवेगळ्या खोल्यांमध्ये 2 किंवा 3 देवघरं नसावीत. देवघर हा ऊर्जेचा एक मोठा स्रोत असल्याने तो जागोजागी पसरलेला नको. घरात जागोजागी देवतांची चित्र ठेवणं चांगलं नाही. देवघरात एकाच ठिकाणी आणि निश्चित जागीच ती असायला हवीत. वास्तुशास्त्रातील नियमांप्रमाणे घरामध्ये देवांकरता असलेल्या स्थानी देवदेवतांची चित्र, तसबिरी लावल्याने मंगलमय आणि पवित्र वातावरण निर्माण होतं. तुम्ही पूजा करत असताना तिथे कोणी अतिथी आला तर ते शुभ असतं. त्या अतिथीचा योग्य तो पाहुणचार करायला हवा, त्याला खायला प्यायला द्यायला हवं आणि संध्याकाळची पूजा करत असताना एखादी सुवासीन आली तर ते अतिशय भाग्याचं लक्षण आहे. आपल्या घरात साक्षात लक्ष्मीने प्रवेश केला आहे असं समजून तिचा आदर सत्कार करावा. दिसायला छोट्या छोट्या दिसणाऱ्या या गोष्टींचं पालन केलं तर आपल्या घरातली उदासीनता निघून जाते. घरातला वास्तुपुरुष जागृत होतो आणि घरामध्ये सुखसमृद्धी नांदायला वेळ लागत नाही.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmat bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.